आपल्या दारच्या तुळशी बिंद्रावणातली तुळस तुम्हाला महिन्याकाठी पन्नास ते साठ हजार रुपये देईल हे स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. मात्र शेतकरी तशा पद्धतीचं उत्पादन आणि तशा पद्धतीचे महिन्याला पैसे कमवायला लागलेले आहेत. म्हणजे पन्नास हजार रुपये ते साठ हजार रुपये महिना आणि वर्षाकाठी पाच ते सहा लाख रुपये त्यातनं मिळवल्या जातात. एकदा लागवड केली की दोन महिन्यापर्यंत त्याला त्या ठिकाणी त्या पद्धतीने त्याची हार्वेस्टिंग येते, म्हणजे त्याची काढणी सुरू होते आणि ती दोन महिन्यानंतर काढणी झाली की प्रत्येक महिन्याला त्याला बहार येतो आणि त्याची प्रत्येक महिन्याला छाटणी आणि काढणी केल्या जाते आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा व्यवहार, त्याचा व्यवसाय सुरू आहे आणि यातनं शेतकरी चांगल्या पद्धतीनं कमवतात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मातीमध्ये, प्रत्येक प्रकारच्या हवामानामध्ये याचं उत्पादन आपण घेऊ शकतो. आता या संदर्भातलं संपूर्ण लागवड तंत्रज्ञान, या संदर्भातली संपूर्ण मार्केटची माहिती, याच्यातल्या संदर्भातल्या बारकावे सगळ्या गोष्टी Dnyaneshwar Kharat Patil यूट्यूब चॅनलला सांगितलेल्या आहेत. त्या ठिकाणी जा, भेट द्या आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.